Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
इंदापूर पाठोपाठ तुळजापुर पोलीस स्टेशनचे तपासी सहाय्यक पोलीस निरीक्षक सुरेश के नरवडे यांनी खेळला काळा डाव. तपासी अधिकारी सुरेश के नरवडे यांनी दोषारोपपत्र पाठवण्यासाठी फिर्यादीकडेच रुपये दोन लाखांची केली मागणी. खुनासारख्या गंभीर पुण्यातील आरोपीला मिळवून दिला जाणे. जाणीवपूर्वक आर्थिक लाभ घेऊन खुनासारख्या गंभीर गुन्ह्यामध्ये दोषारोपपत्रास उशीर लावून दोषारोपपत्र उशिरा पाठवल्यामुळे सराईत आरोपीला जामीन होण्यास मदत केली. सत्तार यासीन इनामदार यांच्या खुनाची खबर क्रमांक त्र्याण्णव दोन हजार पंचवीस बी एन एस कलम एकशे तीन एक तीन पाच अन्वये लेखी तक्रार दाखल केली होती. सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने एकूण पाच आरोपींना आजतागायत अटक करण्यात आली होती. सदर गुन्ह्याचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक नरवडे यांच्याकडे सोपवण्यात आला होता. सदर तपासी अधिकारी यांनी गुन्हा दाखल करण्यापासूनच आरोपींना मदत करण्यास सुरुवात केली होती. तपासी अधिकारी यांनी फिर्यादी यांचे सांगण्यानुसार कोणत्याही प्रकारचे सहकार्य केले नाही किंवा वेळोवेळी साक्षीदार पुरावे देणे कामी फिर्यादी हे स्वतः तपासी अधिकारी यांना भेटण्यास गेले असता तपासी अधिकारी यांनी फिर्यादी यांना भेटण्यास स्पष्ट नकार दिला. गुन्हा दाखल झाल्यानंतर केवळ वीस ते पंचवीस दिवसातच आरोपींनी माननीय जिल्हा व सत्र न्यायालय धाराशिव येथे जामिनाकरिता अर्ज क्रमांक एकशे एकवीस दोन हजार पंचवीस हा होता. सदर जमीनच्या जामीनच्या वेळेस तपासी अधिकारी यांनी जाणीवपूर्वक म्हणणे सादर केले नाही. शेवटी माननीय न्यायालयाने विना म्हणणे नो से आदेश केला. यावरून सदर तपासिक अधिकारी यांना सदर गुन्ह्याबाबत कोणतेही गांभीर्य नसल्याचे लक्षात आलं. खुनासारख्या गंभीर गुन्ह्यामध्ये सदर तपासिक अधिकारी यांनी दाखल वेळेत दोषारोपपत्र न पाठवल्यामुळे बी एन एस एस कलम एकशे सत्याऐंशी दोन पूर्वीचा सी आर पी सी कलम एकशे सदुसष्ट दोन सदर कलमान्वये येळेत दोषारोपपत्र न पाठवल्यामुळे माननीय प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी तुळजापूर यांनी आरोपी क्रमांक एक गणेश अनिल घाटशिळे यात जामीन मंजूर केला. सदर गुन्ह्यामध्ये भारतीय दंडविधानचे कलम तीनशे दोन व बी एन एस कलम एकशे तीन एक सारखा गंभीर स्वरूपाचा गुन्हा असताना देखील तपासिक अधिकारी यांनी कोणताही तपास गांभीर्याने घेतला नाही व वेळोवेळी आरोपीला जामीन होणे कामी सहकार्य केलं. जर तपासिक अधिकारी यांनी वेळेत माननीय न्यायालयासमोर दोषारोपपत्र दाखल केलं असतं तर आरोपीला जामीन मिळाला नसता. केवळ आर्थिक लाभापोटी तपासिक अधिकारी यांनी या प्रकारे आरोपीची नातेवाईकांची संगनमत करून आरोपीला जामीन मिळवून दिला. सदर प्रकरणात तपासिक अधिकारी यांच्या विरोधात गुन्हा दाखल होत असून माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांच्याकडून तात्काळ निलंबनाची कारवाई करून खात्यांतर्गत चौकशी होणे आवश्यक आहे. त्यासोबतच सदर तपासिक अधिकारी यांचे कॉल डिटेल्स, बँक स्टेटमेंट व त्यांचे पोलीस स्टेशनमधील सीसीटीव्ही फुटेज, मागील तीन महिन्यांचे मोबाईल लोकेशन, कॉल सीडीआरची तपासणी आवश्यकनुसार पोलिसांनी तपासात जाणीवपूर्वक टाळाटाळ केल्याने खुनासारख्या गंभीर गुन्ह्यातून आरोपींना जामीन मिळाला तर यापेक्षा दुर्दैवी दुसरी घटना असूच शकत नाही. दिनांक नऊ दहा दोन हजार पंचवीस. टीप: सदर न्यूज संदर्भातील सर्व अधिकार हे मुख्य संपादक यांच्याकडेच राखून ठेवण्यात आले आहेत.
प्रकार झालेला आहे व आज आपण पोलीस अधीक्षक कार्यालयामध्ये आलात, कोणत्या मागणीसाठी आला होता आणि काय प्रकार घडलेला आहे?
अ, सदरचा गुन्हा तुळजापूर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये गुन्हा नंबर त्र्याण्णव ऑब्लिक पंचवीस खुनाचा गुन्हा दाखल झाला होता अ, शिंदफळ शहरामध्ये. आता सदर प्रकरणात अ, पाचही आरोपी अटक होते आणि अ, त्याच्यामध्ये अ, सुप्रीम कोर्टाच्या गाईडलाईन्सनुसार किंवा न्यायालयाच्या गाईडलाईन्सनुसार अ, ठराविक वेळेत दोषाप दोषारोपपत्र चार्जशीट दाखल करणं आवश्यक होतं. तरी देखील तुळजापूर पोलीस स्टेशनचे तपासी अधिकारी आहेत त्यांनी सदर प्रकरणात अ, जे दोषारोपपत्र दाखल केलं आहे ते मेहरबान न्यायालयाने नेमून दिलेल्या अ, वेळेच्या दोन ते चार दिवस उशिराने दोषारोपपत्र दाखल झाल्यामुळे अ, सदर प्रकरणात अ, जे आरोपी होते अ, त्यांना अ, शुक्रवारी अ, मह- अ, मेहरबान प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी तुळजापूर यांनी डिफॉल्ट बेल अ, दिलेला आहे. आता सदर प्रकरणात जर वेळेत चार्जशीट दाखल झालं असतं तर अ, जे आरोपी होते त्यांना अ, जो डिफॉल्ट बेल आहे तो डिफॉल्ट बेल मिळण्याचं कुठलंही कारण अ, त्याच्यामध्ये नव्हतं. त्यामुळं अ, सदर जर प्रकरण बघितलं गेलं तर अ, खुनासारख्या गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्यामध्ये अ, दोषारोपपत्र वेळेत दाखल करण्याची आवश्यकता असताना देखील अ, मेहरबान तपासी अधिकारी असतील किंवा तपासी अंमलदार असतील यांनी कुठल्याही प्रकारचं गांभीर्य न घेता अ, उशिरा चार्जशीट दाखल केल्यामुळे सदरच्या तीनशे दोन सारख्या गंभीर गुन्ह्यामध्ये आरोपीला न्यायालयाकडून जामीन मिळाला आहे, एवढंच म्हणतो.
किती दिवसात आरोपीला जामीन मिळाला?
कमीत कमी नव्वद दिवसात चार्जशीट दाखल करणं आवश्यक होतं, पण त्यांनी कमीत कमी तीन ते चार दिवस उशिरानं चार्जशीट दाखल केलं.
उशिरा.
नाम क्या है तुम्हारा और कहीं के लिए आए थे यहाँ पर?
इनामदार सानिया, जिनका भी
हाँ बोल.
सरकारी इनामदार जी, उनकी मैं लड़की हूँ, तो हमारे खेत में आके उन्होंने।
ये जो मर्डर केस के बारे में पूछने मैडम को आए थे, तो उनको आया है जो चौकसी करके क्या है कर तो बोले.
हाँ, मागणी क्या है तुम्हारी?
हमने क्या उसी वो आदमी को जो है सही हकीकत जो है उसे अम, हमारे को न्याय मिलना. अब उन्हें उतना करके भी अगर तीन महीने दो महीने में छूट रहा तो फिर हमारे को एक दहशत सी हो गई है. तो हमारे को न्याय मिलने को होना और उसे कड़ी से कड़ी सजा मिलने को होना.
ओके, नाम बोलो तुम्हारा.
हबीब यासीन साहब इनामदार.
ओके.
क्या हम आपको इंसाफ नहीं दिए? इंसाफ के वास्ते है ये सब. बिना वजह का मेरे शोहर को मारे, मार के भी तीन महीने के अंदर छूटे हो. हम आपको इंसाफ होना. मेरे दो बाल बच्चे हैं और वो कैसा मेरा बच्चा कैसा बाहर फिरना, मुझे इंसाफ चाहिए.
कैसे पैसे लेके और धमकी देते, मारते और छुटते. हमको बच्चे का बहुत डर है. देखो, हमको पैसा मांगते, पैसा दो बोलते. पुलिस स्टेशन में गए तो कहाँ से पैसा ला के देना? हाँ.
न्याय नहीं मिलेगा.
हाँ? हमको न्याय होना, दूसरा कुछ नहीं होना, सजा को सजा होना.
आत्मदन न्याय.
क्या हुआ, कहीं के वास्ते आए थे तुम, वो बोलो.
तो तीन महीने पहले जो भी हमारे खेत में आके जो उन्होंने मारा है, तो फिर बाद में से तीन महीने होने के पहले उनको जामीन करिए, तो फिर बाद में इतने जल्दी जामीन नहीं होती तो भी इन्होंने करे. डिपार्टमेंट में कुछ चेकिंग ठीक से की नहीं ना, और जो टाइम पे चार्जशीट दाखिल करने की थी वो टाइम पे दाखिल करा भी नहीं उन्होंने, एक घंटा लेट करा और उनको जामीन मिली. तीन महीने के अंदर ही उन्हें सब छोड़ दिए, उनको पैसे दे के पूरे डिपार्टमेंट ने उनको छोड़ दिया. तो ऐसा रहेगा तो फिर मेरा भाई है और मैं है, फिर हम कॉलेज स्कूल जाते आते करते, फिर अभी ऐसा डर ही दिल में हुआ. और उसका आप बहुत इधर उधर बोलते फिरते कि छुड़ा के लाते हम, पैसे दे के ऐसा करते वैसा करते, और आखिर उन्होंने पैसे दे के छुड़ा के ही लाया है उसको.
आपकी मांग क्या है?
कुछ नहीं ना, उनको कड़ी से कड़ी सजा मिलना और उनको फांसी मिलना, और इतने जल्दी आरोपी छूटना जो मुश्किल होते हुए भी उन्होंने जल्दी छोड़ के दिया है, तो फांसी होना उनको और हमना न्याय होना.
न्याय मिलना पाहिजे.
ये जो पुलिस, आपका कहना है कि पुलिसों ने देर से चार्जशीट दाखिल की है, उनके खिलाफ में आपने एस पी साहब को मिले आज, तो क्या मांग की है?
उन्होंने बोला उन्होंने बोला कि मैं उनके पास मैं अर्ज दाखिल करके मैं उनकी चौकसी पूरी ठीक से करूँगी, तो और जल्दी से जल्दी उन्होंने करना और हमना न्याय चाहिए.
ओके. काय झालंय प्रकरण, काय झालंय आणि काय मागणी तुमची?
आम्ही वारंवार पोलीस स्टेशनला जायचं, साहेब आमचं चार्जशीट दाखल करा म्हणून आम्ही स कंपल्सरी त्यांच्या भेट घेतली, तर त्यांनी काय आम्हाला टोळातोळ उत्तर दिलं, आज करतो उद्या करतो, आमचं काम आहे, तुमचं आहे काम हे, आम्ही तपास चांगला करतो न. तरी आम्ही दोन दिवस शिल्लक आहे म्हणून अं, जाऊन भेट घेतली साय सा स- सरांची, सर असं असं, तर आमचं कॉल बी रिसिव्ह कधी केलं नाही त्याने आणि हे करायचं ते केलं.
काय झालंय?
नेमकं काय?
प्रकरण म्हणजे तीनशे दोन मर्डर केसमध्ये त्यांनी चार्जशीट न दाखल केल्यामुळे समोरच्या जे मर्डर करणारा व्यक्ती आहे त्याला जामीन मिळाले.
एस पी साहेबांना भेटला तुम्ही आज?
भेटलो.
काय झालं?
त्यांनी म्हणले प्रकरण बघून आम्ही का असेल कायदेशीर कारवाई करू.
मागणी काय तुमची?
मग आपली तुळजापूर पोलीस स्टेशन पूर्ण तपास डुप्लिकेट केला आहे, पैसे घेऊन तपास डुप्लिकेट केला आहे.
ठीक आहे, मागणी काय आहे तुमची आता? तुम्ही काय मागणी केली आहे?
मागणी म्हणजे आमची आम्हाला न्याय मिळाला पाहिजे. आरोपीला असं तीन महिन्याचं सुटत आले असले येत असली तर मग न्याय ह्याच्यावर आम्ही विश्वास ठेवायचा का नाही?
एस पीकडनं जे काही आहे कायदेशीर कारवाई आम्ही पूर्ण करू, चौकशी करून पुढची कारवाई करू असं सांगण्यात आलेलं आहे.
अच्छा, क्या हुआ है?
पाँच मार्च उन्नीस सौ पच्चीस को जो है हमारे यहाँ ये मर्डर केस.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.